दिनांक 1/7/2024 रोजी सायंकाळी 6-6:30च्या सुमारास 100 फुटी रोडजवळ एक खुनाचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण 4 लोकांना संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी 3 आरोपितांना आम्ही अटक केलेलं आहे. त्यापैकी पेंद्या अर्जुन काळपांडे, दुसरा शेख उर्फ शाहिल शेख आणि तिसरा विद्यासागर मूर्तील असे 3 आरोपी आहेत आणि त्या 3 आरोपितांना आम्ही आता अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी आणि मयत यामध्ये पूर्वीपासूनची दुश्मनी आहे. या प्रकरणामध्ये अगोदरही मानपाडा या ठिकाणी या आरोपीपैकी एकाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल असून जो मयत झालेला आहे त्याच्या मित्रांनी तो केला होता आणि त्यांना अटक झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील जे अटक झालेले 3 आरोपी आहेत त्यापैकी 2 आरोपींवरती यापूर्वीचे सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याबरोबर जो मयत आहे त्यावरती सुद्धा मर्डरसारखा आणि अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे दाखल आहेत. जो 1 तारखेला मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये नवीन कायद्याचे सक्त कलम लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कलम 103(1), 189(2), 191(2), 193(3), 190 आणि याच्यासह महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे आणि शस्त्र अधिनियमाचे कलम पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे सदरच्या आरोपींना गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांना शिक्षाही जास्त होईल.